समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर. भारत पाकिस्तानमध्ये सध्या युद्ध सुरू आहे. पाकिस्तानचे कंबरडे मोडण्यासाठी भारतीय लष्कराने रणनीती आखली आहे. 27 निष्पाप भारतीय पर्यटकांना दहशतवाद्यांनी मारल्यानंतर भारताने चांगलाच बदला घेतल्याची भावना भारतीय नागरिकांमध्ये आहे. यावर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी बोलायचं नसतं, डायरेक्ट ॲक्शन घ्यायची असते, अशा मोजक्या शब्दात सूचक वक्तव्य केलं. शरद पवार हे त्यांच्या माळेगाव येथील गोविंदबाग निवासस्थानी 9 तारखेला मुक्कामी दौऱ्यावर होते. शनिवारी 10 तारखेला पवार बाहेरगावी दौऱ्यावर निघाले होते. यावेळी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना पवार यांनी भारत- पाक युद्धावर सूचक वक्तव्य करीत भारताने केलेल्या आक्रमणाचे समर्थन केलंय.
साहेब, आंतरराष्ट्रीय पातळीवरून युद्धासंदर्भात शांततेचं आवाहन केलं जात आहे.
तिथं जा, बोलायचं नसतं, न बोलता ॲक्शन घ्यायची असते. चला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.